शिवपुराणातील शनी प्रदोषचे उपाय. नंबर 1, शनी प्रदोषचे खूप महत्त्व आहेत. ज्यांना मूलबाळ नसेल, संतती नसेल, संपत्ती नसेल त्यांनी निश्चितच शनी प्रदोष करावा. शनी प्रदोषचे इतके महत्त्व आहेत की कितीही मोठे व्याधी असेल, त्रास असेल त्यांनी शनी प्रदोष केला पाहिजे. कुठल्याही प्रदोषच्या दिवशी खिरीचा नैवेद्य महादेवाला खूप आवडतो. नंबर 2, शिवलिंगावर 108 बेलपत्र अर्पण करा. शनी प्रदोषच्या दिवशी शिवलिंगावर 108 बेलपत्र अर्पण करा. असे म्हटले जाते की शनिवारी हे करणे खूप शुभ आणि फलदायी आहेत. आपण इच्छित असल्यास उडीद डाळ, काळे बूट, काळे कपडे आणि शनीशी संबंधित वस्तू दान करू शकता. असे म्हणतात की असे केल्याने व्यक्तीवर शनिदेवाची विशेष कृपा राहते. नंबर 3, जर एखाद्याला व्यवसायात वारंवार निराशा येत असेल तर शनी प्रदोष व्रताच्या दिवशी काळ्या कुत्र्याला गोड भाकरी खायला द्या. ह्या उपायाने तुमचे निद्रस्त भाग्य जागे होईल. नंबर 4, शनी प्रदोषच्या दिवशी आपली छाया दान करा. शनी प्रदोष व्रताच्या दिवशी छाया दान करण्याचे विशेष महत्त्व आहे. म्हणूनच शनी प्रदोष व्रताच्या दिवशी एका भांड्यात मोहरीचे तेल टाकून त्यात आपली सावली पाहून हे तेल शनी मंदिरात दान करावे. तेल दान करताना त्यात 1 रुपयाचे नाणे टाकावे. नंबर 5, गरजूंना अन्नदान करा. शनी प्रदोष व्रताच्या दिवशी कोणत्याही गरजू व्यक्तीला अन्न आणि पाणी दान करावे. असे केल्याने व्यक्तीच्या कुटुंबात सुख समृद्धी टिकून राहते. नंबर 6, घोड्याची नाळ. व्यवसायात प्रगतीसाठी शनी प्रदोष व्रताच्या दिवशी घराच्या मुख्य दरवाजावर घोड्याची नाळ लावा. असे केल्याने व्यवसायात प्रगती होईल. नंबर 7, सकाळी स्नान केल्यानंतर शंकर पार्वती आणि नंदीला पंचामृत गंगाजलाने अभिषेक करावा. त्यानंतर बेलाचे पान, गंध, फूल, अक्षदा अर्पण करून धूप दीप लावून नैवेद्य दाखवून पूजा करावी.
नंबर 8, संध्याकाळी पुन्हा अशाच प्रकारे महादेवाची पूजा करावी. महादेवाला शुद्ध तूप आणि साखर मिश्रित पदार्थांचा नैवेद्य दाखवावा. नंबर 9, 8 दिशांना 8 दिवे लावावेत. प्रत्येक दिवा लावल्यानंतर महादेवाला नमस्कार करावा. शिवस्तोत्र मंत्राचा जप करावा. रात्री जागरण करावे. नंबर 10, अशा प्रकारे सर्व इच्छापूर्ती आणि कष्टातून मुक्ती मिळवण्यासाठी व्रत करणाऱ्या व्यक्तीने प्रदोष व्रताच्या आर्थिक विधानाचे नियम आणि संयमाने पालन करावे. नंबर 11, शनिदेवाला प्रसन्न करण्याचा उपाय. शनिवारी उडदाच्या डाळीचे 2 वडे करावेत आणि संध्याकाळी सूर्यास्तानंतर ह्या वड्यावर थोडे दही आणि शेंदूर लावावा. त्यानंतर हे वडे एखाद्या पिंपळाच्या झाडाखाली ठेवून यावेत. मागे वळून पाहू नये. थेट घरी येऊन हातपाय धुवावेत. वडे आणि दह्यामध्ये कोणत्याही प्रकारच्या मसाल्याचा वापर करू नये. ह्या उपायाने तुम्हाला शनी दोषातून मुक्ती मिळू शकते. नंबर 12, शनी प्रदोष व्रताची पूजा संध्याकाळी का करावी? पौराणिक मान्यतेनुसार त्रयोदशी तिथीला सूर्यास्तानंतर भगवान shiv आनंदात कैलासावर नाचतात. त्यावेळेत ते आनंदी मूडमध्ये असतात. त्यामुळे भोलेनाथांचे आशीर्वाद मिळावेत आणि मनोकामना पूर्ण व्हाव्यात ह्यासाठी त्यावेळी त्यांची पूजा केली जाते. ह्यामुळेच प्रदोषच्या दिवशी संध्याकाळी शंकराची पूजा केली जाते. नंबर 13, शनी प्रदोष व्रताच्या दिवशी पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी पाणी आणि दूध अर्पण करावे. शक्य असल्यास 5 प्रकारच्या मिठाईचा नैवेद्य दाखवावा. यानंतर पितरांचे स्मरण करून पिंपळाची पूजा करावी. पूजा केल्यानंतर झाडाखाली हनुमान चालिसा किंवा सुंदरकांडाचे पठण करावे. पिंपळाला प्रदक्षिणा घालावी.
नंबर 14, शनी प्रदोष व्रत मनापासून आचरल्यास तसेच महादेव शिवशंकर आणि शनिदेवाचे पूजन केल्यास घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी राहते आणि मानसिक शांतीसोबत शनीचा प्रतिकूल प्रभाव कमी होण्यास मदत मिळते. नंबर 15, शनी प्रदोष व्रत मनापासून केले तर महादेव शिवशंकर आणि शनिदेवाचे पूजन केल्यास घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी राहते आणि मानसिक शांतीसोबत शनीचा प्रतिकूल प्रभाव कमी होण्यास मदत मिळते. तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. हर हर महादेव. श्री शिवाय नमस्तुभ्यम.